मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार औसा मतदारसंघासाठी विशेष बैठक, जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत आमदार पवार. औसा मतदारसंघातील बेलकुंड उपसा जलसिंचन योजना, निम्न तेरणा प्रकल्पातील वाहून जाणारे पाणी पुनर्स्थापित करणे, नागझरी परिसरातील वाहून जाणारे पाणी तावरजा प्रकल्पाकडे वळवणे व सेलू बॅरेज इत्यादीसह औसा मतदारसंघातील जलसंपदा विभागाशी संबंधित विषय मार्गी लावण्यासाठी औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेत सविस्तरपणे विकास कामाबद्दल चर्चा केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार आमदार अभिमन्यू पवार यांची नागपूर येथे जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली. उपरोक्त सर्व विषय मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी मार्गी लागतील अशा पद्धतीने कार्यवाही करण्याच्या स्पष्ट सूचना अतिरिक्त मुख्य सचिव श्री दीपकजी कपूर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. लातूर जिल्ह्यात जलसंपदा विभागाचे चार विभाग असून त्यातील दोन विभाग लातूर मंडळात येतात, तर दोन विभाग बीड मंडळात येतात. प्रशासकीय सोयीसाठी लातूर जिल्ह्यातील चारही विभाग लातूर मंडळाशी जोडण्यात यावेत. तसेच औसा क्रीडा संकुलासाठी जलसंपदा विभागाची मंजूर जागा क्रीडा विभागाला तातडीने हस्तांतरित करण्यात यावी. या दोन्ही मागण्यांबाबतही कार्यवाही करण्याचे आश्वासन अतिरिक्त मुख्य सचिवांनी आमदार अभिमन्यू पवार यांना दिले आहेत. या बैठकीला कार्यकारी संचालक, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ, मुख्य अभियंता जलसंपदा छत्रपती संभाजीनगर व राज्यातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.